बघा, एका रकमेचे अठरा वर्षात दुप्पट पैसे झाले तर सरळ व्याजाचा दर किती सर? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अवेलेबल आहेत, तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यानं ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. प्रस्तुत प्रश्न लक्षात घ्या. प्रस्तुत प्रश्न सोडवण्यासाठी एक सूत्र आहे, जसं की शंभर पट वजा एक आणि याला भागीला प्रश्नामध्ये अठरा वर्षात ही मुदत दर्शवली आहे का नाही. हे सूत्र असतं गोळ्या औषधासारखं काम करणारे. एखादी आम्हाला बिमारी झाली किंवा काही व्यथा झाली, डॉक्टरकडे जातो आम्ही, औषध उपचार केल्याच्या नंतर, ट्रीटमेंट घेतल्यानंतर घेतल्यानंतर गोळ्या औषधी खाल्ल्यानंतर ती बिमारी नाही होत. हे गणित किचकट वाटतात, डोकेदुखीचं कारण ठरतात. याला काही सूत्र असतात, बाकी काय. हे सूत्र डोक्यामध्ये बसवले म्हणजे काय होते की लक्षात घ्या, हे कौशल्य, ही क्षमता तुमच्यामध्ये किंवा तुम्हाला जर प्रावीण्य प्राप्त, एलिजिबिलिटी प्राप्त करायची, ह्या गोष्टी, बाकी काय दुसऱ्याच्या लक्षात. तो शहाणपणा शिका. शंभर कंसामध्ये पट वजा एक छेदस्थानी प्रश्नामध्ये दर्शवलेली मुदत मांडली म्हणजे आम्हाला व्याज दर सापडतो. हे सूत्र पाठ करा अशी माझी आग्रहाची विनंती. आता शंभर किती दुप्पट पैसे झाले म्हणजे पटीच्या ठिकाणी दुप्पट म्हणजे दोन, सूत्र सांगते त्याप्रमाणे वजा एक छेदस्थानी किती वर्षात, अठरा वर्षात, म्हणजे ही दर्शवलेली मुदत. आता शंभर कंसामधील गोळा बेरीज म्हणजे वजाबाकी एक छेदस्थानी अठरा, शंभर एक शंभर कंसातील एक शंभर सोबत गुणिला आहे, छेदस्थानी अठरा. लेकरांनो, हा भाग कसा जातो तर पाच पॉईंट पंचावन्न असा. व्याजदर, सरळ व्याजाचा दर किती, पाच पॉईंट पंचावन्न टक्के. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर खरंच कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. बेल आयकॉनची घंटी याच्यासाठी दाबा की मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल.
गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर निमित्त म्हणून तुमच्या समोर उभे. म्हणून हा वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं आणि मुली दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतात. विविध जिल्ह्यातील मुलं मुली म्हणजे विविध प्रश्नपत्रिका आणि विविध प्रश्नपत्रिका म्हणजे विविध प्रश्न आलेत. असं ज्यावेळेस होते त्यावेळेस यश अशा सरावामुळं, संकलित, सातत्यपूर्ण आणि सर्वंकष सरावामुळं एक तर गणिताची भीती दूर पळून जाते आणि यश सहज हस्तगत होते. लक्षात घ्या. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरत नाही. ओके. व्याजदर काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करतो. ओके.